पूर्ववैमनस्यातून तलवार हल्ला प्रकरणी 9 जणांविरुद्ध गुन्हा. रविवार पेठ भोई गल्लीत गुरुवारी रात्री पूर्ववैमनस्यातून झालेल्या तलवार, एडका, चाकू हल्ला प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी अरबाज बागवान याला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. दरम्यान या हल्ल्यात चौघे गंभीर जखमी झाले आहेत. दोन गटात झालेल्या या वादामुळे अद्याप वातावरण तणावपूर्ण झालं आहे.
रोहन सचिन कांबळे वय 29 राहणार भोई गल्ली यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फैजल पठाण, सलमान उर्फ पिड्या बागवान, साहिल शेख, आशिष महात, आल्ताफ मनेर, मुबीन बागवान, अशफाक महात, अरबाज बागवान, सिराज महात सर्व राहणार महात गल्ली रविवार पेठ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी व आरोपी रविवार पेठेतच राहतात. गुरुवारी रात्री 9:30 वाजता new star friend circle Bhoi गल्ली येथे संशयित 9 आरोपींनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून निलेश यादव याला गाडी साईटला घेण्याच्या कारणावरून मारहाण केली. त्याबाबत रोहन कांबळे व निलेश यादव, सचिन मोरे, अक्षय पवार आदी त्यांना विचारणा करण्याबाबत गेले असता फैजल पठाण, सलमान उर्फ पिड्या बागवान, साहिल शेख, आशिष महात, अल्ताफ मनेर, मुबीन बागवान, अशफाक महात, अरबाज बागवान, सिराज महात यांनी कांबळे यादव यांना तुम्ही आमच्या इथे का आलात, याची लई नाटकी झाली आहेत, आता सोडायचं नाही, संपवून टाकायचं असं म्हणून ठार मारण्याची धमकी दिली. तसेच शिवीगाळ करून हातातील चाकू, तलवार, एडका, काठी अशा हत्यारांनी कांबळे यादव याच्या डोक्यात, डोळ्यात, हातावर, पायावर मारून गंभीर जखमी केलं. दरम्यान वरील 9 जणांनी तलवार, एडका आणि चाकूने केलेल्या हल्ल्यात रोहन कांबळे, निलेश यादव, सचिन मोरे, अभय पवार हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.